नमस्कार मित्र हो, आम्ही सर्वजण आज एक छोटेसे नाटक करणार आहोत. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकालच, पण त्या नाटकाचे नाव आहे बोलणारी नदी व मी आहे लीला व मी महात्मा गांधी प्राथमिक विद्यालयामध्ये शिकते. नमस्कार, मी आहे लीलाची ताई. नमस्कार, मी आहे लीलाची आई. नमस्कार, मी आहे लीलाची माई म्हणजे आजी.
नमस्कार, मी आहे गोळ्यावाला. नमस्कार, मी आहे लीलाचा मामा. नमस्कार, मी आहे कवी. एक मुलगी होती, तुमच्यासारखीच छोटी होती. तिला खोड्या काढण्याची भारी हौस होती. तुमच्यासारखी चौथीत शिकणारी होती ती. तिला लोकांना त्रास द्यावा असे नाही वाटायचे, पण ती तिला खोड्या काढण्यात भारी हौस. तिचं घर एका गावाच्या टोकाला होतं. मागील वावराचे थोडे चालत गेलं की एक नदी होती. तिला एकदा बर्फाचा गोळा खावासा वाटला. तिने ताईला विचारले.
ताई! काय ग लीला? ताई, मला ना बर्फाचा गोळा खावासा वाटतोय, खाऊ की नको? नको खाऊ. आई, लवकर ये. काय ग लीला? आई, मला ना बर्फाचा गोळा खावासा वाटतोय, खाऊ की नको? नको खाऊ. माई! काय ग बाई? माई, मला ना बर्फाचा गोळा खावासा वाटतोय, खाऊ की नको? लीला ग लीला, खाऊ नको गोळा, दुखेल तुझा गळा, सगळं पाणी होईल नाकात गोळा. आता काय करावे बरे?
लीला विचार करू लागली. तिला एक युक्ती सुचली. ती पळत नदीकडे गेली आणि नदीला म्हणाली,
नदी ग नदी, पण नदी कशी बोलणार?
परत लीलाच म्हणाली.
बोल ग लीला. नदी ग नदी, लीलाला खायचंय बर्फाचा गोळा, पण माई म्हणाली दुखेल गळा, मग तूच सांग खाऊ की नको? पण नदी कशी बोलणार?
परत लीलाच म्हणाली.
खायचा असेल जर बर्फाचा गोळा तर पळत जा आणि पटकन खा, पण मी तुझं कसं ऐकू? ताईने सांगितलंय नको खाऊ, आईने सांगितलंय नको खाऊ आणि माईने सांगितलंय नको खाऊ, मग मी तुझं कसं ऐकू?
मग लीला म्हणाली,
ताईपेक्षा मोठी आहे आई, आईपेक्षा मोठी आहे माई आणि माईपेक्षा मोठी मी नदीबाई, म्हणून तू माझा ऐक. हा बरोबर.
लीला पळत बर्फवाल्याकडे गेली.
गोळा घ्या गोळा, गोळा घ्या गोळा, गोळा घ्या गोळा, गोळा गोळा, गोळा घ्या गोळा, गोळा
आ
अहो काका थांबा, अहो काका थांबा, मला ना दहा रुपयाचा एक गोळा द्या.
घ्या.
लीला गोळा खात घरी आली. सगळे तिला विचारू लागले.
लीला, काय ग माई, तू कुठे गेली होती? आम्हाला तर इथं दिसलीच नाही. नाही नाही, मी खेळत होते, तू काळजी कशाला करतेस?
मग काही दिवस होऊन गेले. लीलाला वाटलं बुडवावी शाळा. तिने ताईला विचारले.
ताई, काय ग लीला? ताई, मला ना बुडवावी वाटते शाळा. नको बुडू तू शाळा. आई, काय ग लीला? आई, मला बुडवावी वाटते शाळा, काय करू? नको बुडू. माई, लवकर ये. काय ग माई? माई, मला ना बुडवावी वाटते शाळा. लीला ग लीला, बुडू नको शाळा. लीला ग लीला, आला तरी कंटाळा, बुडू नको शाळा. शिकून सवरून होशील सुखी माझ्या बाळ. आता काय करावे बरे? कुणीच कसं शाळा बुडवू देत नाही. छे.
शाळेला जाते असे सांगून ती नदीकडे गेली.
मी शाळेला चालले. हा, बरोबर. हो. नदी ग नदी, लीलाला वाटते बुडवावी शाळा, पण काय करू? पण नदी कशी बोलणार?
परत लीलाच म्हणाली.
बुडवायची असेल तर शाळा तर बिनधास्त बुडव, पण मी तुझं कसं ऐकू? कारण की माई, ताई आणि आईने सांगितलंय नको बुडू.
परत लीलाच म्हणाली.
अगं, ताईपेक्षा मोठी आई, आईपेक्षा मोठी माई आणि माईपेक्षा मोठी मी. नदीबाई म्हणून तू माझा आई. हा, बरोबर.
लीला नदीकाठीच खेळत बसली. तिची बहीण तिच्याच शाळेत सातवीत शिकत होती. घरी आल्याबरोबर ताईने आई आणि माईला सांगितले.
आई, माई, लीलाने आज शाळा बुडवलेली आहे. काय पण ती दिवसभर कुठे गेली असेल माहित नाही. थांब, तिला येऊ दे, मग आपण तिला विचारू.
हा, आता थांब, आपण तिची गंमतच करूया.
हा हा. आई,
आता लीला घरी आली.
आई, मी आले. लीला, लीला, तू कुठे गेली होतीस?
लीला, तू दिवस गेली होती.
मी मी शाळेत गेले होते. पण तुझी बहीण तर बोलती तू.
तर बोलतीये तू शाळेत आली नव्हती.
नाही नाही, मी शाळेतच आले होते, तिला मी दिसली नसेल.
काय ग लीला, खोटे बोलते का?
नाही अरे जागेवर बाळा, तुम्ही काळजी नका करू.
परत काही दिवस होऊन गेले. लीला एकदा शाळेत चालली होती, तेवढ्यात तिचा मामा आला.
आई, मी शाळेत चालले हा. अरे मामा, आई, मामा आला, लवकर या. अरे मोन्या, आला का तू? मामा, यावेळेस माझ्यासाठी काय खायला आणलंस?
लीला ग लीला, माझ्या लाडक्या बाळा, खाऊ म्हणून आणलेत बदामी पेढे सळा.
वा, अरे पण मला उशीर होतोय. आई, मी शाळेतून आल्याबरोबर पेढे खाणार हा.
ली लीला ओरडतच शाळेत गेली. अभ्यास करताना तिच्या डोळ्यात डोळ्यासमोर पेढे नाचत होते. लीला घरी आल्याबरोबर आईने आईला.